मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक याची आत्ता नुकतीच एक्झाम झाली आहे 7 ते 8 तारखेला ऑक्टोंबरला. तर त्या 7 ते 8 तारखेचा पेपर कसा होता, पॅटर्न कसा होता आणि मेरिट किती लागणार आहेत ते आपण आज पाहणार आहोत. म्हणजे त्याचं मेरिट किती लागेल ते आपण आज अंदाज सांगणार आहे मित्रांनो. तर हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बघू शकता क्लार्कच्या एकूण जागा किती होत्या, 123 जागेसाठी क्लार्कची भरती होती मित्रांनो. ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत एकूण क्लार्कला बघू शकता 3200 अर्ज आले होते एकूण मित्रांनो. त्यातल्या मिनिमम 3000 जणांनी तर एक्झाम दिली असेल मित्रांनो. आणि पेपरने एक्झाम पॅटर्न बघू शकता आपण कसा होता, कारण मी स्वतः एक्झाम दिली आहे मित्रांनो. तर मराठी सोपंच होतं, 15 मार्काला मराठी होतं मित्रांनो. तर त्या 15 मार्काचं मराठी सोपंच होतं मित्रांनो. त्यानंतर गणित पण सोपंच होतं, फक्त 1-2 क्वेश्चन थोडेसे हे अवघड होते, बाकीचं मॅथ पण सोपंच होतं मित्रांनो. त्यानंतर इंग्लिश पण बऱ्यापैकी सोपंच होतं मित्रांनो, निम्मं सोपं होतं आणि थोडंसं 2-3 क्वेश्चन थोडंसं अवघड होतं इंग्लिशचं. त्यानंतर आपण बघू शकता, त्यानंतर आपण ही कम्प्युटर विचारलं होतं मित्रांनो. कम्प्युटर विचारताना त्यांनी मराठीत विचारलं नव्हतं, कम्प्युटर हे इंग्लिशमध्ये विचारलं होतं मित्रांनो. त्यामुळं काय काय मुलांना अवघड गेलं आहे मित्रांनो. त्यानंतर बँकेविषयी पण 2-3 क्वेश्चन होते मित्रांनो, ते पण थोडेसे अवघडच होते मित्रांनो. तर त्यानुसार आणि त्यानंतर GK थोडं सोपं होतं आणि थोडं अवघड होतं, म्हणजे मिडियम पेपर होता मित्रांनो. त्यानुसार आपण मेरिट किती लागणार आहे बघणार आहोत मित्रांनो. एकूण 90 क्वेश्चन होते मित्रांनो आपल्या ह्याच्या भरतीसाठी. 90 क्वेश्चनला 1.5 तास वेळ होता मित्रांनो, 1.5 तास वेळ होता. टायमिंग तर पुरला भरपूर जणांना, टायमिंगचं काय अडचण आली नाही. तर आपण बघू शकता किती मेरिट लागणार आहे ते आज मी सांगणार आहे मित्रांनो. ह्याला काय आरक्षण नसतं, डायरेक्ट ओपनसाठी जागा असणार आणि ह्या एकाच तीन पोरं आपल्याला इंटरव्ह्यूसाठी बोलवत असतात मित्रांनो. तर 123 जागा आहे, त्यात एकाच तीन केले आपण तर तेवढे इंटरव्ह्यूसाठी बोलवणार आहे. म्हणजे बघू शकता आपण 300 3 9 3 6 9 एकूण एवढे पोरं आपल्याला इंटरव्ह्यूसाठी बोलवणार आहे. म्हणजे 369 पोरं इंटरव्ह्यूसाठी आपल्या क्लार्क भरतीसाठी बोलवणार आहे मित्रांनो. तर क्लार्कचं मेरिट किती लागेल तर हा आपण अंदाज सांगणार आहे मित्रांनो. 90 मार्कापैकी आपल्याला किमान 60च्या पुढे आपण मार्क असतील तर आपण इंटरव्ह्यूसाठी पात्र होत आहे मित्रांनो. एकशे एकास तीनमध्ये आपण भरती होत आहे मित्रांनो, इंटरव्ह्यूसाठी पात्र होत आहे. 60 मार्काच्या जी प्लस असेल 60 मार्काच्या ती एकास तीनमध्ये इंटरव्ह्यूसाठी पात्र होणार आहे. कारण मित्रांनो पेपर एवढा सोपा पण नव्हता आणि एवढा अवघड पण नव्हता. मराठी इंग्लिश तेवढं सोपं विचारलं, गणित आणि बाकीचं थोडंसं अवघडच विचारलं होतं मित्रांनो. त्यामुळे 60च्या वर ज्यांना मार्क असेल तर त्यांना इंटरव्ह्यूसाठी चान्स देण्यात येणार आहे मित्रांनो. आणि इंटरव्ह्यू बघू शकता, इंटरव्ह्यू 10 मार्क क्वेश्चन 10 मार्काचा असणार आहे. त्यात 5 क्वेश्चन आपल्या म्हणजे आपण शिक्षण केलं आहे त्यावर आपले 5 क्वेश्चन हे होणार आहे, देणार आहे. त्यानंतर 5 क्वेश्चन 5 मार्काचा इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो. तर 10 मार्काचा इंटरव्ह्यू असणार आहे एकूण. तर आपण ह्या 60च्या प्लस आपल्याला मार्क असतील तर आपण हा इंटरव्ह्यूसाठी आपण पात्र होणार आहे मित्रांनो. आणि शिपायांचं पण तसंच आहे मित्रांनो. शिपायाच्या एकूण 36 जागा होत्या मित्रांनो. त्या 36 जागेसाठी मित्रांनो मेरिट आपल्याला किमान 65च्या वर जी मंडळी आहे 65च्या वर ती ह्यामध्ये भरती होणार आहे मित्रांनो. म्हणजे एकाच तीनसाठी पात्र होणार आहे. 65 मार्काच्या वर ज्यांना मार्क असेल शिपायासाठी त्यांचं इंटरव्ह्यू घेण्यात येणार आहे मित्रांनो. इंटरव्ह्यू त्यांचा पण 10 मार्काचा असणार आहे. त्या 10 मार्काचं इंटरव्ह्यूमध्ये 5 क्वेश्चन आपल्याला आपण शिक्षण केलं त्याच्यावर असणार आहे आणि 5 क्वेश्चन ती विचारणार आहे मित्रांनो. आणि बघू शकता आपण मित्रांनो, ह्यावर आपल्याला मेरिट ठरणार आहे. त्यानंतर आपण एकूण 100 क्वेश्चनची इंटरव्ह्यू झाल्यानंतर 100 मार्कावर आपलं मेरिट ठरणार आहे. त्यानंतर आपली परत मेरिट लिस्ट लागणार आहे. त्या मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव असेल तर आपलं सिलेक्शन झालं पक्कं समजायचं मित्रांनो. जर आपली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.